नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आता आपण जे पत्रकारी क्षेत्रातील अ, अभिजीत अ, मुकुंदराव आंबेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज येणाऱ्या निवडणुकीसाठी भरलेला आहे आणि सर्वच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने त्यांना सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडूनच समजून घेणार आहोत का तुम्ही उमेदवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा तुमचा नेमका मानस हेतू काय आहे. आज शिरूर अ, नगरपालिकेची आज आपण अ, उमेदवारी अ, अर्ज दाखल केलेला आहे, तर आज अ, काय सांगणार का का तुम्हाला वाटलं का आज उमेदवारी अर्ज दाखल करावा, नेमकं काय कारण आहे याच्या पाठीमागे?
अ, पत्रकारिता अठ्ठावीस वर्ष काम करतो, पंचवीस सव्वीस वर्ष सुद्धा मी सामाजिक प्रतिष्ठान मातोश्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक काम करत आहे. शिरूर शहरातील अनेक प्रश्न मी जवळून पाहिलेले, त्याच्यावर पेपरच्या माध्यमातून त्याचा आवाज उठवला आहे. त्यासाठी मी बरेच प्रयत्न केले. माझा पिंड थोडा राजकीय असल्यामुळं बरेच वर्ष मी थोडं राजकारणापासून लांब होतो, पण वाटलं की बाबा आता काही प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे.
का वाट उमेदवारी आपण अर्ज भरावाच म्हणून?
आता कसं आहे की बाबा आता काही प्रश्न आपण पेपरमधून मांडतो प- किंवा चॅनलमधून मांडतो, पण प्रत्यक्षात तिथं अ, क- ठराव जे जनरल बॉडी किंवा जे काउन्सिलचा निर्णय असतो तो शहराला लागू असतो आणि तिथे गेल्याशिवाय तो प्रश्न सुटत नाही असं मला वाटतं. त्याच्यामुळं
नेमका तुमचा काय मानस या उमेदवारी पाठीमागे किंवा येण्या आगामी निवडणुकीसाठी काय मानस आहे तुमचा नेमका?
अ, अ, श- ज्या प्रभागातून मी उभं राहतो त्या प्रभागातले महत्त्वाचे प्रश्न आहे कचरा डेपो आहे, घरं नावावर आहे घरकुची, व- रस्ता, वीज, पाणी हे तिथं दैनंदिन आहेत प्रश्न. पण शहराला एक स्वच्छ आणि फिल्टर पाणी पुरवठा हे माझ्या वडिलांचं आजोबांचं स्वप्न होतं, त्यासाठी मी अ, प्रयत्न करणार आहे.
आज उभे राहत आहेत त्या प्रभागामध्ये नेमक्या स- नागरिकांचा काय समस्या आहेत की ज्याला तुम्ही प्राधान्यक्रमाने येणाऱ्या काळामध्ये त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्नशील असता?
त्यांची प्रमुख समस्या आहे घर नावावर होण्यासाठी ते खूप वर्ष लढा देत आहेत. त्यासाठी मी अनेक बातम्या सुद्धा लावलेल्या आहेत आणि अनेक व्हिडिओ पण लावलेले आहेत. अ, अनेकांनी प्रयत्न केले पण अ, ते थोडंसं त्या गोष्टी राहिलेल्या आहेत. पण जर मी निवडून आलो तर शंभर नाही एक हजार एक टक्के लोकवासियांना आश्वासित करतो की तुमचा घराच्या प्रश्नासाठी मी प्रयत्न करणार.
तर महाविकास आघाडी आणि महायुती जर असा जर लढत झाली तर काय असा वरच्या पातळीवरून तुम्हाला उमेदवारीसाठी काही अं, आश्वासन वगैरे काय आलेले काय तसं?
सर्वच पक्षांनी आम्हाला निमंत्रित केलेले आहे. अ, सर्वच पक्षांचे फोन आलेले आहेत की उमेदवारीसाठी, पण अजून आम्ही आता म्हणजे आमचे मित्र शैलेश जाधव की ज्यांच्यामुळं मी आज या मैदानात उतरलेलो आहे. अ, खरं तर सगळं श्रेय त्यांना जाते आणि त्यांनी आणि आम्ही दोघांनी म्हणजे त्यांच्या आईचा फॉर्म अकरा नंबर प्रभागातून आणि माझा बारा नंबरमधून आम्ही अपक्ष भरलेला आहे. आता आम्ही दोन तीन
काय व- दबाव आल्यानंतर तुम्ही विड्रॉल करणार?
नाही नाही ठाम आहे, ठाम, शंभर टक्के ठाम आहे. अं, त्यासाठी जवळ म्हणजे हा प्रयत्न आहे. मग उमेदवारी भरून मागे घेण्यात काही अर्थ नाही. लढणार, जीत हार जीत होत असती, पण या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ज्या प्रकारे मला सर्व पत्रकारांनी पाठिंबा दिला आहे त्यामुळे माझा विजय जवळजवळ मला निश्चित वाटतोय, कारण पत्रकार बांधवांचे मला सहकार्य असल्यामुळे अं, विजय फार काही लांब नसणार.
काय आव्हान करणार शिरूरच्या जनतेला आता?
शिरूरच्या जनतेला एकच आव्हान करण, आमच्या हुडकोवासियांना एकच आव्हान करण की बाबा शैलेश जाधव आणि मी एकच आहे, फक्त काही रिझर्वेशनमुळे त्याला उभं राहता नाही आलं. आणि एक उच्च शिक्षित एम कॉम झालेला अ, आणि अठ्ठावीस वर्ष नागरिकांच्या समस्या मांडणारा एक युवक तुमच्या तिथं मतं मागायला येत आहे, तर तुम्ही विचार करून एक सुशिक्षित माणसाला निवडून द्यावी ही नम्र विनंती.
कॅमेरामन फिरोज सिकलकरसह मी फैजल पठाण, Shivshahi News, शिरूर, पुणे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.